म्हणून पाणी द्यायची आणि बाजरी बी शिपायला थोडी आणलेली, जिथं पातळ आहे तिथं. आता शिपून घेतो मी बाजरी. केलं मोठं, आता बाकीचं फास्ट पाणी चाललंय. कसं आहे, सगळं आत पाणी चाललंय तिकडं बुजवून निघाल नाही तर रस्त्याला खाली. तुम्ही स्वागत आहे तुमचं मराठी ब्लॉगमध्ये. हे बघा, आपण आज जे आपण बाटूक नेलं होतं काल त्या वावरात आलेलं आहे. तर इथं धरायचे ते दार आहे बघा. बाकडचे साऱ्याकडे पाणी आहे. जे आपण ज्वारीच्या टायमाला शेवट लावून गेलो होतो तर बा मग ज्वारी होत. आता हे बघ, याला म्हणजे बा फुटलेले आहेत मागून ज्वारी सगळी, म्हणून पाणी द्यायची आणि बाजरी बी शिपायला थोडी आणलेली जिथं पातळ आहे तिथं. आता शिपून घेतो मी बाजरी. या कडीच्या वाफ्याला आता मी बुजगावने ते वाफ्यात लावले, तर त्या वाफ्याला सगळी बाजरी शिपून घेतलेली. मी तेवढीच करते खालच्या कडीपर्यंत, नाही तर म्हणून आवटं आहे म्हणून त्याला कडीपर्यंत शिपिली. तर बघू पाणी कुठं आलंय तर किंवा पाणी जोर आलंय कडीपर्यंत. जिथं शेवटचं बुजगाव दिसतं तिथं शिपिलेली बाजरी, इथं पाणी आलेलं आहे. आता तुम्हाला दाखवतो आता आपली खालची ज्वारीची वाटणी कुडून पाणी येतं ज्वारीची वाटणी. आता इथं बी कडाळ ह्या वावरात, ह्या कडाळाच्या वावरातून बा येतं. बा इथं पिचकारी किती चालू आहे. माझी बारण्यातून चालली वाटतं वाघीवर. जसं आपण बारणं लावायचो तसं म्हणजे कॉक बसलेलं वर नीट बंद नाही केलं वाटतं. म्हणजे पिचकारी चालली, सगळं खाली वल्ल झालंय. बा आता बघू तिथून बघा सगळं कडा किती लांबून पाणी येतं दाखवतो तुम्हाला. ते बा इथून असं येतं, बाजूवर येतं. बा आपले कांदे बा इथून येतं, दाखवत असतं तुम्हाला पाणी कुठं येतं ह्या कांद्याला बाई किंवा पाणी बा असंच ओके ओके दोन दिसतोय ओके केलेला. हो इथं पाणी दिसत असेल तसंच दंड ओके लिंबापाशी गेलेला आहे आणि लिंबापासून पाणी असं येतं, इथून जातं हे बांधाच्या कडेने असंच हो किंवा बा आपल्या वावरातलं लिंब तिथं जातं पाणी. बा इथं किती फुल वाफा सुचलाय, फुल भरलाय वाफा पाणी. मग खाली चाललंय बा. इथं पाण्याला ते कमी पडत आहे, रस्ता कमी पडत आहे खाली यायला, बोळकांदा कमी पडत आहे खाली जायला. आता करू तिथं मोठं बा, आता सगळं पाणी भडाभडात जाईल.
ते बघा आता केलं मोठं. आता बाकी फास्ट पाणी चाललंय. नाही तिथं फुटायला बी झालं होतं पलीकडं बा. आता जाईन फास्ट पाणी. कडीचा सारा भिजतो अजून आपला सारा गेलेला आहे अर्ध्यात भाग. मध्ये जे आवटं बनलं तिथं कडीचं, तर आपण घेऊ तिकडं 2-3 वाफ्यात बाजरी शिपून बाईदं. हे बाहेर 2 वाफे सोडताय वरच्या आवट्यातले इकडं सगळे बाजरी शिपून घेतलेली आणि तो कडीचा बी वाफा झालेला आहे. आता घेऊ त्या साराला इकडं जे साड्या लावले तसं दंडाला पाणी. बाई इथं फोडायची वर, इथं बाहेर द्यायची. आता बघा आलं पाणी आपलं आता ह्या दंडात. हे झालं की बा मधीच आहे पाणी बी एवढे आहेत अजून की 2 वाफे हे दंडाचे घालून 2 वाफे वरून दंड बी म्हणजे दंड भिजला का मग बाहेर द्यायचं खोऱ्यापेशी. हे वासरेली इंगा वाफ्याला बा डुकरान पाडलेलं किती मोठं हिरं झालं बा, महिन्याचं होऊन गेलं. डुकरान पाडलेलं चिपाट मोडलेली वरूनच येतं ते झालं गुडघे झालं बा काही काही मोड. आता का होतंय काय माहिती. 4ला पाणी आलेलं आहे बा ह्या वावरात. 7 वाजेपर्यंत लाईट असते. बा दंड आणि वासारी झालेलं आहे. आता ह्या दंडाला आणि की वासारी भिजायची, मग वरची ते 2 वाफे राहतील, म्हणजे वासारी म्हणजे वाफेच ते वाफे राहतील वर. दंड हायची इथवर फक्त. वरचं याच्यातलं पाणी जे जादा होतं ते खालच्या आवट्यात जाते, म्हणून वरून घेतलंय पाणी आधी. बा हे चाललं आता हे वरच्या आवट्याचं हे कोपऱ्यातलं झालं होतं. बा हे वाफ आहेच किती एवढा ती दोरे बा इथवर फक्त, म्हणून वरच्या आवट्यातूनच घेतो. बा इथं पाणी कुठं खाली चाललंय बघा, आवाज कसा येतोय, सगळं आत पाणी चालू कुठं तर बुजावलं निघाल नाही तर रस्त्याला खाली. बा खालचं तेवढं कोपरं झालेलं आहे. आता बा हे आणि वाफा राहिलाय आणि हे 2 दंड, हे दंडावर फोड, मग याच्यावर फोडायचं, मग हे भिजायचं, मग ह्या दंडाने खाली न्यायचं खालच्या आवट्यात. बघा आपलं आता वरचा आवट झालंय. आता ह्या दंडाला फोडून खालच्या आवट्याला घेऊन जायचंय पाणी, म्हणून बा चाललं आता. बा इथं फुटले वाटतंय, हे बुजावं लागेल. हे 2 जागे फुटले, इथं एक हे टाकतो बुजवून मी आता. खालच्या आवट्याला एवढी बाजरी सगळी शिपून घेतो. बा आता वाजले आता 5:30. आज सगळी बाजरी शिपून दिलेली वावरात. आता पिशवी बी मोकळी झाली. बा आता वरचा आउट झालं आणि खालचा आउट लागले. बाई चढाचं आता इथं सगळं वाफे भरत येईल. दंडात जे पाणी आलेलं आहे बा.
बघ. आता वाजले आता 6, सूर्य बी मावळ. आता मी चाललोय घरी. पप्पा आलेले आहेत बा दारे. तर तुम्हाला दाखवीन उद्या किती झालंय. बघ 6-7 वाजेपर्यंत किती झालंय म्हणजे दाखवीन ब्लॉगमध्ये. बा आता मी चाललेलो आहे. बाजूक लाईट आज दिवसभर गेलीच नाही एकदा बी. वर पाणी चालू होतं इकडं लिंबाकडं, त्यांचं तेवढं झालं का मग खाली घेतलं होतं पाणी. बा आज लाईट गेलेली नाही. तुम्हाला आता उद्या दाखवीन किती झालंय किती राहिलंय.